समृद्धी महामार्गावर अपघात, ट्रकची नादुरुस्त वाहनाला मागून धडक, दोघांचा मृत्यू, मृतकांच्या शरीराच्या उडाल्या चिथड्या. आज सकाळी समृद्धी महामार्गावर चॅनल नंबर 108 600 जवळ सकाळी अपघात झाला. या दोन लोकांचा मृत्यू झाला आहे. तळेगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिलाल अहमद आसाम हा क्लीनर, संतोष रामपती कुमार आसाम हा दोघे टाटा एस वाहनाने भिवंडीवरून नागपूरकडे निघाले असता त्याचा वाहनाचा टायर खराब झाला. तो बदलण्यासाठी ते चॅनल क्रमांक 108 600 जवळ थांबले होते. ते गाडीचा टायर बदलत असताना मागून आलेल्या ट्रकने क्रमांक MH 12 MV 5730 ने त्यांना मागून येऊन धडक दिली. सदर वाहन युवराज भाऊसाहेब ढोले 33 भोसे, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर हा चालवित होता. धडक इतकी जबरदस्त होती की मृतकांच्या शरीराच्या अक्षरशः चितड्या उडाल्या. क्लीनर संतोष कुमार याचा घटनास्थळी तर चालक बिलाल अहमद याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला.